Audio Jungle.
दिनांक 24 पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात 2024-25 शैक्षणिक वर्षापासून पदवीचे अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय कुलगुरू प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठ प्रशासनाने घेतलेला आहे. या अंतर्गत आता विद्यापीठ संकुलात BSc, BCom professional, BBA, BCA आणि बिलिब अभ्यासक्रम सुरू होणार असल्याची माहिती प्रमुख कुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत दिली. नवीन शैक्षणिक धोरणानुसार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ प्रशासनाचे नव्याने काही अभ्यासक्रम यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार आता विद्यापीठात प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. या अंतर्गतच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ संकुलात 12वी नंतर विद्यार्थ्यांना आता पदवीचे शिक्षण घेण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे.
Audio Jungle.